ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत निवडणूक थंड पण पडद्यामागे गोड हालचाली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीत महायुती विरुद्ध शिवशाहू आघाडी असा मुकाबला रंगणार असून दोन्ही आघाड्यांनी आपला पूर्ण जोर लावला आहे. मात्र अधिकृत प्रचार मंगळवारपासून थांबल्यानंतर शहराचे राजकारण वरवर शांत दिसत असलं तरी गल्ली पोळात मात्र अदृश्य धावपळ सुरूच असल्याचं चित्र आहे. मतदान गुरुवारी पंधरा रोजी होत असून त्याआधीचे मंगळवार आणि बुधवार हे राजकीय समीकरण बदलणारे दोन निर्णायक दिवस ठरत आहेत.
प्रचारबंदी लागू झाल्यानंतर थांबा, पहा आणि जा या वाहतूक नियमांची राजकीय आवृत्ती शहरात लागू झाल्याचं दृश्य होतं. कोण कुठून येतो आणि कुणाच्या घराच्या उंबऱ्यातून बाहेर पडतो याचे भाकीत करणं कठीण झालं आहे. वाहनांची अनोखी वर्दळ, रात्रीचे वाढलेले दौरे, लहान मोठ्या बैठका, शांतपणे फिरणारे कार्यकर्ते आणि सावज ठेवणारे प्रतिस्पर्धी हे सर्व राजकीय तापमान वाढवणारे घटक ठरत आहेत. यातही बुधवारी मकर संक्रांतीचा सण असल्याने निवडणुकीचा गोडवा अक्षरशः तिळगुळाने वाढला आहे. शहरातील अनेक प्रभागात उमेदवार व त्यांचे हितचिंतक तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणत नागरिकांना भेटत आहेत. मात्र हा तिळगुळ केवळ सणापुरता नाही, तर त्याचा अर्थही नागरिक समजून घेत आहेत. काही ठिकाणी उमेदवारांच्या भेटीला नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, तर काही ठिकाणी रोखठोक प्रश्नांनी त्यांची गोडीच उतरवली. एकीकडे संक्रांतीचा सण जोशात आणि उत्साहात पार पडला, तर दुसरीकडे शहरातील राजकीय वातावरण अधिकच गढूळ होताना दिसले. सकाळपासून रात्रीपर्यंत सुद्धा छोट्या मोठ्या गाठीभेटी, संपर्क मोहीम, ताकदीचे प्रदर्शन आणि शेवटच्या क्षणी होणाऱ्या मतपेचांचा खेळ सुरू होता. नाव न घेता प्रतिस्पर्ध्यांवर टीका, रणनीती बदल, प्रभागनिहाय काट्यावरची लढत यामुळे गुरुवारी कोणाचे पारडे जड जाणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे.